रोज रोज तेच तेच जेवण करून कधीतरी आपल्यालाही बाहेरचं काहीतरी चमचमीत खावंसं वाटतं, पण स्वतःला आणायचं म्हटलं की आपला हात पैशाबाबतीत थोडासा मागच असतो. पण बाहेरचं काहीतरी चमचमीतही खायचं आहे आणि पैसे स्वतःला खर्च करायलाही नको आहे, तर त्यासाठी आज मी माझ्या सखी मैत्रिणींसाठी चमचमीत असा रेस्टॉरंट स्टाईल छोले भटुरेची एकदम परफेक्ट रेसिपी घेऊन आले. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Nanda's kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. तर पहिल्यांदा आपण भटुरेचं पीठ तयार करणार आहोत. तर त्यासाठी पाव कप रवा पाण्याने स्वच्छ धुवून एक पाच मिनिटासाठी भिजत ठेवायचा आहे. एक ग्लास पाणी ओतून असा रवा भिजवून घेतल्याने bhature आपले एकदम रेस्टॉरंट स्टाईल एकदम टम्म फुगलेले आणि मऊसूत होतात. bhature बनवण्यासाठी ही खास ट्रिक्स आहे. रवा भिजतोय तोपर्यंत आपण छोले शिजायला ठेवूयात. एक वाटी छोले रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. आता हे छोले कुकरमध्ये टाकून दोन ग्लास पाणी टाकायचे. एक चमचा मीठ, पाव चमचा खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे. खायचा सोडा टाकल्याने छोले एकदम पटकन मऊ शिजतात. कुकर गॅसवर ठेवून घ्यायचा. छोलेला छान कलर येण्यासाठी आणि त्यामध्ये काही मसाल्यांचा फ्लेवर येण्यासाठी ह्यामध्ये आपण सात ते आठ काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा, एक विलायची, चार लवंग आणि एक चमचा चहापत्ती हा मसाला आपण एका छोट्या रुमालामध्ये टाकून त्याची गाठ मारून कुकरमध्ये छोले बरोबर शिजायला ठेवायचे. कुकरला झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या मीडियम गॅसवर करून घ्यायच्या. छोले शिजतायत तोपर्यंत आपण भटुरेचं पीठ मळून घेऊया. दोन वाटी मैदा घेतलाय. रेस्टॉरंट स्टाईल bhature बनवायचं म्हटलं की मैदा तर वापरावाच लागतो. अर्धी वाटी गव्हाचं पीठ, पाव चमचा खायचा सोडा, खायचा सोडा नसेल तर बेकिंग पावडरही टाकू शकता, दोन चमचे पिठी साखर. तर इथे रवा पहा किती मऊसूत लोण्यासारखा झालेला आहे. ह्यातील पाणी नितळून रवा घ्यायचा आहे. ह्या रव्यामुळेच bhature आपले एकदम परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल होणार आहेत. अगदी चवसुद्धा तशीच लागणार आहे. पाव कप दही घेतले. आता ह्यामध्ये पाणी न टाकता पहिल्यांदा असंच मळून घ्यायचंय, कारण रवा आणि दही ओलसर असल्यामुळे पाणी जास्त लागणार नाही. ह्यामध्येच पीठ मुरलं जाईल. तर बघू शकता बऱ्यापैकी पीठ ह्यामध्ये भिजलेलं आहे. तर थोडंसं पाणी घेऊन हे पीठ मळून घेणार आहे. तर पहा थोड्या पाण्यामध्येच हे पीठ चांगलं मळलं गेलेलं आहे. पाव कपपेक्षाही कमी पाणी लागलेलं आहे. भटुरेचं पीठ जास्त घट्टही नसतं, एकदम सैलसर हे पीठ असतं. तर इथं पीठ बघू शकता आत्ताच ह्यामध्ये जाळी दिसत आहे. ह्यावर थोडंसं तेल लावून हे पीठ अर्धा एक तासासाठी मुरायला ठेवायचे. bhature रेस्टॉरंट स्टाईल करायचं म्हटलं तर पीठ मुरायला तर ठेवावंच लागतं, त्याशिवाय bhature एकदम परफेक्ट होणारच नाही. तर इथे आपले छोले शिजूनही झालेत, एकदम मऊसूत छोले शिजलेले आहेत. छोले बनवण्यासाठी इथे मी चार ते पाच हिरवी मिरची, दोन इंच आल्याचा तुकडा, एक चमचा जिरे, दहा ते बारा लसूण पाकळ्या. आता हे मिक्सरला न पाणी घालता वाटून घेणार आहोत. तर इथे आपलं वाटणही तयार झाले. आता आपण छोले बनवायला घेऊया. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये चार चमचे तेल टाकून घेणार आहोत. सात ते आठ लवंग, एक विलायची, सात ते आठ काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा आणि दोन तेजपत्ता, थोडंसं हिंग, दोन मोठे कांदे बारीक कापून घेतलेत, पाव चमचा मीठ, कारण आपण छोले शिजवताना मीठ टाकलेलं होतं. आता कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजतोय तोपर्यंत आपण कुकरमधील एक चमचा छोले थोडेसे बाजूला काढून घेऊयात आणि त्याला असं थोडंसं मॅश करून घ्यायचंय. ह्यामुळे छोलेची ग्रेव्ही आपली एकदम दाटसर होणार आहे. बाहेरचं वातावरण बघू शकता, आभाळ आलेलं आहे. कांदा बघू शकता गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता ह्यामध्ये दोन मोठे टोमॅटो बारीक कापून घेतलेत. हवं तर ह्याची पेस्ट सुद्धा बनवून टाकू शकता. टोमॅटो ही मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायचंय. आता ह्यामध्ये मिक्सरला जो मसाला वाटलेला होता तो टाकून घ्यायचा आहे. पाव चमचा हळद, दीड चमचा काळा तिखट, एक चमचा छोले मसाला. हा सगळा मसाला छान परतवून घ्यायचा आणि मग ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. मी नेहमी म्हणत असते, मसाला जितका मंद गॅसवरती शिजवाल तितकीच भाजी ही चवदार होते. आता ह्यामध्ये आपण जे छोले मॅश करून ठेवले होते ते ह्या मसाल्यासोबतच शिजवून घ्यायचे आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून हलवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये हे शिजलेले छोले टाकून घ्यायचे. chole bhature सोबत खायचं म्हटलं की त्याची भाजी जास्त पातळही नसते आणि जास्त घट्टसरही नसते, अशी थोडीशी ग्रेव्हीदारच असते. तर पहा, आत्ताच बघू शकता छोलेची भाजी आपली एकदम दाटसर दिसत आहे. असं नाही की पाणी एकीकडे आणि छोले एकीकडे. पहा, परफेक्ट एकदम दाटसरपणा आलाय. आता ह्यावर झाकण ठेवून एक पाच मिनिटासाठी मंद गॅसवरती शिजायला ठेवूया. तोपर्यंत आपण bhature बनवायला घेऊया. तर इथे भटुरेचं पीठ बघू शकता एकदम परफेक्ट झालेलं आहे. हे पीठ मी फक्त अर्धा तासच भिजून ठेवलं होतं. आता ह्याला थोडंसं तेल टाकून हे पीठ मळून घेऊया. bhature अगदी रेस्टॉरंट स्टाईल बनवायचं म्हटलं की ह्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स फॉलो केल्या तरच एकदम परफेक्ट bhature तयार होतात. आता ह्याचे आपण दोन भाग करून घेऊया.
असा एक गोळा झाकून ठेवूया आणि एक गोळा घेऊन त्याचेही दोन भाग करून त्या भागाचे चार भाग करून घ्यायचे, म्हणजे सेम आकाराचे bhature तयार होतात. आता ह्याचे गोळे बनवून ठेवायचे. असा एक गोळा घेऊन खाली मात्र थोडंसं तेल लावून घ्यायचंय आणि मग हा भटुरा लाटून घ्यायचा आहे. हे पीठ लवचिक असल्यामुळे भटुरा लाटताना थोडासा लांबच होतो, उचलतानाही तो लांबलाच जातो. तेल मी अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं. bhature तळण्यासाठी तेल मात्र चांगलं गरम असायला पाहिजे, तरच bhature ही छान फुलले जातात. तेल जर गरम नसेल तर bhature फुलला जात नाही आणि तळायलाही वेळ लागतो. तळायला वेळ लागल्याने मग तो तेलात कडक बनला जातो, मऊ लुसलुशीत होत नाही. त्यामुळे bhature मऊ लुसलुशीत एकदम टम्म फुगण्यासाठी तेल मात्र चांगलं गरम असायला पाहिजे. तर पहा, असा मस्त टम्म फुगलाय भटुरा. बघू शकता, खालची बाजू मात्र चारही बाजूने अशी दाबून कडा तळून घ्यायच्या. अशाच पद्धतीने दुसराही भटुरा करून दाखवते, तोही बघू शकता एकदम टम्म फुगलेला आहे. आता आपण छोलेसाठी तडका बनवायला घेऊया. तडक्याच्या भांड्यामध्ये एक चमचा तूप, एक चमचा खिसलेला अद्रक, दोन ते तीन हिरवी मिरची एकाचे दोन भाग करून घेतलेत. इकडे आपली छोलेची भाजी तयार झाली. आता ह्यामध्ये हा तडका टाकून वरून थोडीशी कोथिंबीर टाकून हलवून घ्यायचंय. तर पहा, मस्त अशी छोलेची भाजी तयार झाली. आता आपण सर्व करायला घेऊया. आहे की नाही एकदम रेस्टॉरंट स्टाईल छोले भटुरेची रेसिपी एकदम परफेक्ट झालेली आहे. कशाला बाहेर पैसे घालवायला, घरीच करून खायला काय हरकत आहे जर अशी रेस्टॉरंट स्टाईल बनत असेल तर. तर तुम्हीही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.